नमस्कार. आज आपण भूगोलाच्या दोन महत्त्वाच्या साधनांबद्दल बोलणार आहोत, नकाशा आणि पृथ्वीगोल. आपल्या सगळ्यांच्या परिचयाची आहेत ही साधनं, पण आपण कधी विचार केलाय की नेमका फरक काय आहे यात?
हो ना, खूप वेळा आपण हे शब्द सहज वापरतो.
अगदी. तर आज आपण याच विषयावर जरा खोलात जाऊन बोलूया. आपल्या समोर जी माहिती आहे त्या आधारे आपण पाहू की नकाशा आणि पृथ्वीगोल यातला नेमका फरक काय, कोणता कधी वापरायचा आणि भूगोलाच्या अभ्यासात प्रत्यक्ष फिरण्याचं म्हणजे क्षेत्रभेटीचं काय महत्त्व आहे.
बरोबर. सुरुवात अगदी मूलभूत फरकाने करूया, म्हणजे यांच्या मितींमधल्या फरकाने.
मिती म्हणजे डायमेन्शन्स, बरोबर?
हो. नकाशा असतो द्विमितीय, म्हणजे त्याला फक्त लांबी आणि रुंदी असते, जसं आपला कागद किंवा फळा. त्यामुळे त्याचं आपण क्षेत्रफळ काढू शकतो. पण पृथ्वीगोल जो आहे तो त्रिमितीय आहे, म्हणजे त्याला लांबी, रुंदी आणि उंची पण आहे.
एखाद्या चेंडूसारखा किंवा आपण म्हणू शकतो डस्टरसारखा.
अगदी, त्याला घनफळ असतं. हा, म्हणजे दिसतो साधा फरक, पण खूप महत्वाचा आहे.
आणि याचमुळे पृथ्वी गोलाकार असूनही नकाशा सपाट असतो. पण मग त्रिविमीय पृथ्वीला सपाट कागदावर कसं आणतात? त्यात काही अडचणी येतात की नाही?
हा फार महत्वाचा मुद्दा आहे. गणितीय दृष्ट्या बघितलं तर एका गोलाकार पृष्ठभागाला सपाट पृष्ठभागावर अचूकपणे, म्हणजे कोणतीही विकृती न आणता उतरवणं शक्यच नाही.
म्हणजे काही ना काहीतरी बदल होतोच.
होतोच. नकाशा तयार करताना आकार, क्षेत्रफळ, दिशा किंवा अंतर यापैकी कशात न कशात थोडी तडजोड करावीच लागते. यालाच प्रोजेक्शन डिस्टॉर्शन म्हणतात. पृथ्वीगोलावर हा प्रश्न नसतो. तो त्रिविमीय असल्यामुळे प्रमाणबद्ध असतो. पण त्याची एक मर्यादा आहे. आपण एकावेळी पृथ्वीची एकच बाजू पाहू शकतो.
बरोबर, संपूर्ण जग एका नजरेत नाही दिसत.
नाही दिसत.
म्हणजे असं म्हणता येईल की नकाशा एखाद्या विशिष्ट भागाच्या, समजा देशाच्या किंवा राज्याचा तपशीलवार अभ्यासासाठी जास्त सोयीचा. तो आपण सहज कुठेही नेऊ शकतो.
हो, अगदी. प्रवासात वगैरे बरोबर न्यायला सोपा.
आणि पृथ्वीगोल हा संपूर्ण पृथ्वीची एक प्रातिनिधिक प्रतिकृती म्हणून चांगलं, पृथ्वी कशी फिरते, दिवस रात्र कसे होतात हे समजून घ्यायला मला वाटतं पृथ्वीगोल जास्त उपयोगी पडतो.
अगदी बरोबर. त्यावर ते सहज दाखवता येतं. आता नकाशा बनवतात कसा याबद्दल थोडं बोलूया का?
हो, नक्की.
ते प्रोजेक्शन वगैरे कसे करतात?
त्यासाठी पृथ्वीवरच्या ज्या काल्पनिक उभ्या आडव्या रेषा आहेत, म्हणजे अक्षवृत्त आणि रेखावृत्त, त्यांची जाळी, वृत्तजाळी.
हो, ती वृत्तजाळी आधार म्हणून वापरतात. एक अगदी सोपी कल्पना अशी आहे की समजा एक तारेचा पृथ्वीगोल आहे आणि त्याच्या आत आपण एक दिवा लावला, तर त्या दिव्यामुळे त्या ताऱ्यांची सावली बाहेर कागदावर पडेल. त्या सावलीच्या आधारे नकाशाची प्राथमिक रचना करता येते.
अर्थात ही खूपच प्राथमिक कल्पना झाली.
म्हणजे प्रत्यक्षात अधिक क्लिष्ट गणितीय पद्धती वापरतात.
हो, अनेक वेगवेगळ्या प्रोजेक्शन मेथड्स आहेत. गरजेनुसार त्या वापरल्या जातात.
रंजक आहे हे. पण नकाशा असो किंवा पृथ्वीगोल, हे दोन्ही जगाचं प्रतिनिधित्व करतात. पण भूगोलाचा खरा अनुभव घेण्यासाठी म्हणजे प्रत्यक्ष त्या ठिकाणी गेल्याशिवाय पूर्ण आकलन होत नाही असं मला वाटतं.
अगदी बरोबर. इथेच क्षेत्रभेटीचं महत्त्व येतं.
क्षेत्रभेट म्हणजे?
Field trip.
हो, भूगोल शिकण्याची ही एक अत्यंत महत्वाची पद्धत आहे बरं का. पुस्तकात वाचलेली माहिती किंवा नकाशावर पाहिलेलं ठिकाण प्रत्यक्ष कसं आहे हे अनुभवायला मिळतं.
उदाहरणार्थ?
समजा आपण एखाद्या डोंगराळ भागाबद्दल वाचलं, पण प्रत्यक्ष तिथे गेल्यावरच तिथला उतार किती आहे, तिथली झाडं कशी आहेत, लोक कुठे राहतात याचा अंदाज येतो.
आणि स्थानिक लोकांशी बोलता येतं, त्यांची जीवनशैली, त्यांचे प्रश्न समजतात.
निश्चितच. किंवा समजा आपण एखाद्या धरणाला भेट दिली किंवा एखाद्या लघुउद्योग केंद्राला, तर तिथली भौगोलिक परिस्थिती आणि तिथले आर्थिक व्यवहार यांचा थेट संबंध आपल्याला जोडता येतो.
त्यासाठी मग तयारी पण करावी लागते असेल ना? म्हणजे निरीक्षणं नोंदवणं किंवा प्रश्न तयार करणं. हो, चांगली क्षेत्रभेट करायची असेल तर पूर्वतयारी आवश्यक आहे. कुठे जायचं, काय पाहायचं, काय विचारायचं याची एक रूपरेखा लागते. प्रश्नावली, नोंदवही, नकाशा, होकायंत्र या गोष्टी बरोबर लागतात.
यातून मिळणारी माहिती खूप मोलाची असते नक्कीच.
असतेच. आणि या पृथ्वीगोलाच्या संदर्भात एक खूपच रंजक गोष्ट आहे, अर्था नावाचा पृथ्वीगोल.
अर्थ हे काय आहे?
हा अमेरिकेतल्या मेन राज्यात यार्मत नावाच्या ठिकाणी आहे. हा जगातला सगळ्यात मोठा फिरणारा पृथ्वीगोल आहे.
अरे वा, सर्वात मोठा आणि फिरणारा पण.
हो, आणि त्याचं वैशिष्ट्य म्हणजे त्याचा फिरण्याचा जो वेग आहे, म्हणजे परिभ्रमण आणि परिभ्रमण, तो आपल्या खऱ्या पृथ्वीच्या वेगाइतकाच ठेवला आहे.
कमाल आहे. म्हणजे ती पृथ्वीची एक प्रचंड मोठी गतिमान प्रतिकृतीच झाली.
अगदी. यावरून कळतं की पृथ्वीची अचूक प्रतिकृती बनवणं हे किती मोठं आव्हान आहे आणि ते किती आकर्षकही असू शकतं.
खरंच खूपच प्रभावी. तर आजच्या आपल्या चर्चेतून आपण काय पाहिलं? नकाशा जो द्विमितीय आहे, विशिष्ट प्रदेशासाठी सोयीचा, पण त्यावर काही प्रमाणात विकृती असू शकते.
बरोबर. आणि पृथ्वीगोल जो त्रिमिती आहे, पृथ्वीचं अचूक जागतिक स्वरूप दाखवतो, पण एकावेळी एकच बाजू दिसते आणि तो सोबत न्यायला थोडा गैरसोयीचा.
आणि या दोन्ही साधनांच्या पलीकडे जाऊन भूगोलाचं खरं आकलन करण्यासाठी प्रत्यक्ष अनुभव म्हणजे क्षेत्रभेट ही खूपच महत्वाची आहे.
हो, तिन्ही गोष्टी मिळून भूगोलाचं एक समग्र चित्र उभं राहतं.
अगदी. जाता जाता एक विचार मनात येतोय. आजकाल आपल्याकडे गुगल मॅप्स आहेत, व्हर्च्युअल रियालिटी आहे, जग अक्षरशः आपल्या बोटांच्या टोकावर आहे.
आहेच.
मग अशा युगात तो जुना कागदी नकाशा उलगडून पाहणं किंवा तो जड पृथ्वीगोल हाताने फिरवून बघणं किंवा प्रत्यक्ष एखाद्या ठिकाणी धूळ खात फिरणं, या अनुभवांचं महत्त्व काय उरलं असेल?
विचार करण्यासारखा प्रश्न आहे.
या डिजिटल सोयीमुळे आपण काहीतरी गमावत आहोत का? तो स्पर्श, तो अनुभव, त्यातून मिळणारं ज्ञान हे वेगळं असतं का?
नक्कीच, यावर विचार करायला हवा. डिजिटल साधनं माहिती देतात, पण प्रत्यक्ष अनुभव जोडून देतो. दोन्हीचं महत्त्व आहे, पण समतोल साधायला हवा.
बरोबर. श्रोत्यांनीही नक्की विचार करावा यावर. आजच्या चर्चेत इथेच थांबूया. धन्यवाद.
धन्यवाद.